सेम ऑपोजिट वन टू थ्री फोर फाय सिक्स 7, एट 9, टेन रिलॅक्स उजवा हात उचला थोडस पुढे उजवा हात उचला डाव्या कानावरती ठेवा मानेला उजवीकडे खेचून घ्या मानेला उजवीकडे खेचून घ्या सूचना ऐका कानावरती ठेवा उजवा हात उचला डाव्या कानावरती ठेवा आणि मानेला तुमच्या उजवीकडे खेचून घ्या डावा हात असा सरळ खाली पुश करा येस फिंगर्स डिस्टन्स ठेवा वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स श्वास भरून घ्या सेम अपोजिट वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स श्वास भरत दोन्ही हात वरती श्वास सोडत समोर झुकायचं आहे दोन्ही हात पंजांना स्पर्श One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen. फोर्टीन फिफ्टीन श्वास सोड़ समोर होल्डिंग दोनों हाथपंजना स्पर्श करा वन टू थ्री फोर फाइ बैक वन टू थ्री फोर फाइ रिलैक्स श्वास भरून घ्या तसंच अंतर ठेवा दोन्ही पायांमध्ये आता क्रॉस टचिंग उजवा हात डाव्या पंजाला स्पर्श करायचा डावा हात उजव्या पंजाला स्पर्श करायचा घ्या काउंटिंग ट्वेंटी वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटीला होल्डिंग उजवा हा डाव्या पंजाला स्पर्श करा सर्वांचा एक साथ येऊ द्या उजवा हा डाव्या पंजाला स्पर्श नजरवरच्या हाताकडे वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन श्वास भरतवरती सेम ऑपोजिट वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स ओके वन टू थ्री फोर Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty la holding holding One, two, three, four. फाय सिक्स सेवन एट नाईन टेन श्वास भरतवरती सेम ऑपोजिट होल्डिंग वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स हां फ्रंटला समोर झुका यस वन टू थ्री 4 5 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 15 16, 17, 18, 19 ट्वेंटी होल्डिंग फ्रंटची होल्डिंग सर्वांनी फ्रंट फ्रंटची होल्डिंग घ्या पाठीचा कणा सरळ स्ट्रेट वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन सेम ऑपोजिट बॅक वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स श्वास भरून घ्या अपर बॉडीला गोल फिरवून घ्या जेवढं समोर बेंड होत आहे तेवढं बॅकला पण बेंड होण्याचा प्रयत्न करा वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन सेम अपोजिट वन Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. 3 relax